बाबा, आजचा सत्कार माझ्यासाठी एवढा महत्त्वाचा आहे की आपल्या लोकांनी इतक्या वेळ मला सहन करणं ही इतिहासातली पहिली घटना आहे. मी येताना तिथून पाहत होतो, अरे म्हणलं ही संजय शिरसाटची सभा आहे, उबाठाची सभा नाहीये. सांस्कृतिक मंडळासारखंच मला वाटत होतं, स्टेज बी सगळं एकदम आलिशान. बाकी काय काय डी पण आहे. बाबा, एक काळ असा होता, संजय शिरसाटच्या मागं पोलीस त्याला पकडायला फिरायचे, संजय शिरसाट गायब असायचा. या शहरातल्या प्रत्येक पोलीस चौकीच्या लॉकअपमध्ये संजय शिरसाटनी काढलेले आहेत. प्रत्येक लॉकअपमध्ये माझा मुक्काम राहिलेला आहे. चुकीच्या कामासाठी नाही बरं का, नाही तर म्हणजे साला इतका दरोडेखोर आहे का? मी आंदोलनामध्ये म्हणून म्हणतोय तर तो म्हणशील वा क्या पालकमंत्री मिला है, सब लॉकअपमध्ये काय पाकिट मारलं होतं का काय केलं होतं? <coughs> या आंदोलनाच्या काळामध्ये मी तिथं होतो. पोलीस आपलं कर्तव्य करत होते, पोलिसांचा दोष नाही. आंदोलनाला पकडणं, जेलमध्ये टाकणं त्यांची ड्युटी. काळ कसा बदलतो, आज तेच पोलीसवाले माझ्यासाठी रस्ता दाखवायला आहेत. हे बाबासाहेबांची कृपा आहे. एक जण मध्येच येत होता स्पीड ब्रेकर सारखा, मैच बनू का पालकमंत्री? साल्या पालकमंत्री तर संजय शिरसाटच उगा, आणि ते पाच साल रहेगा, चिंता करायची नाही. आपण काय कच्चे गोटे खेळतो काय? राजकारणामध्ये इतके वर्ष असेच घालवले, म्हणून चिंता करायची नाही. एकदा खुर्चीवर बसलो तर काढायची हिंमत कुणाची आहे? आपण खुर्ची सोडू शकतो, आपल्याला कोणी खुर्चीवर उतरू शकत नाही, हे तेवढं सत्य आहे. म्हणून त्याची चिंता तुम्ही करू नका.
नेतृत्व उभार मराठवाड्याला आम्हाला जे लाभलेलं आहे, जसं त्या प्रकारे आम्हाला पण आता जसं मराठवाडा आणि छत्रपती संभाजीनगरच्या वासियांना भाऊ की आपल्याकडून अपेक्षा आहेत, तसे आमच्या वसाहतीच्या मला आपल्याकडून काही नको, फक्त एकच अपेक्षा आहे भाऊ की आमच्या वसाहतीचे काही अडचणी आहेत. शहरातील वार्ड क्रमांक एक, दोन, तीन किंवा सात पासून म्हणजे सुरुवातीपासून मंत्री महोदय भाऊ की या शहराचा सुरुवात होत आहे आणि आपण बघतोय की अतिशय सुरुवात असताना सुद्धा शहरापासून हा परिसर लांब असल्यामुळे बऱ्याचशा सोयी सुविधापासून आम्ही वंचित आहोत. तर माझी आपल्याला या प्रसंगी विनंती आहे की मला कल्पना आहे की आपण या विभागासाठी या शहर या भीमनगर भावसिंगपुरा व संपूर्ण परिसरासाठी रस्ता असेल, त्यातील निसर्ग कॉलनी असेल, लाल माती परिसर असेल, जेतवन कॉलनी असेल, पेठेनगर असेल व संपूर्ण भीमनगर भावसिंगपुरामध्ये येण्यासाठी जो रोड असेल याचे आपण निसंकोच आपण आमच्या मागण्या पूर्ण करून त्या ठिकाणी रोड देसाल याच्यात मला दुमत नाहीये. त्यानंतर स्मशानभूमीचा एक प्रश्न आहे भाऊ की ह्या ठिकाणी दोन किलोमीटर दीड ते दोन किलोमीटर निसर्ग कॉलनीपासून तर भीमनगरच्या मुख्य नंदनवन कॉलनीच्या स्मशानभूमीपर्यंत सर्वांना काही सुख दुःख किंवा अडचण झाली तर त्या ठिकाणी सर्वांना अतिशय अडचण होते. या दीड ते दोन किलोमीटर पर्यंत जावं लागतंय. तर मी आदरणीय भाऊंना, मंत्री महोदय साहेबांना मी विनंती करतो की या परिसरामध्ये एखादी स्मशानभूमी झाली तर एक आमची अडचण दूर होईल. त्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे. हे जे भाऊ आपल्या समोर जलकुंभ मोठ्या थाटात उभा आहे, तर हे जलकुंभ तयार झालेलं आहे भाऊ, हे जलकुंभ तयार झालेलं आहे. मात्र याची जी नळाची जी जोडणी आहे, पाण्याची जोडणी आहे, ती पी एस कॉलेजच्या आंबेडकर कॉलेजमधून त्या त्या ठिकाणी मंजुरीसाठी थांबलेली आहे. आपण जर आदेश दिला तर ते काम मार्गी लागेल आणि व सर्व या आमच्या वसाहतीला संपूर्ण भरभरून पाणी मिळेल, याच्यात दुमत मला वाटत नाहीये. तसेच बाजूलाच आपल्या निसर्ग कॉलनी असेल, लाल माती परिसर असेल, जेतवन कॉलनी असेल, सम्राट अशोक सोसायटी असेल, कमलनगर सोसायटी असेल, पेठेनगर असेल, साकेत नगर असेल, भीमनगर असेल, शाक्यनगर असेल, यासाठी पुन्हा आपण या साडे सव्वीस लाख लिटरच्या जलकुंभाच्या व्यतिरिक्त साडे सत्तावीस लाख लिटरच्या भाऊच्या प्रयत्नातून आणि भाऊच्या आशीर्वादाने आपल्याला दुसऱ्याला दुसरा सुद्धा जलकुंभ मिळालेला आहे आणि गेल्या सात महिन्यामध्ये, मागील सात महिन्यामध्ये तो तयार होणार आहे. तर भाऊंना विनंती आहे की आमच्या ते पाईपलाईनचा प्रश्न निरा निघाला की हे जलकुंभाचं पाणी सगळ्यांना मिळून जाईल आणि पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. साहेब, स्मशानभूमी झाली, भीमनगर भावसिंगपुरा या माझ्या वसाहतीतील शहराच्या मुख्य रस्त्याला जोडण्यासाठी पर्याय कनेक्शन रोड एकच आहे भाऊ. आपण बघा, मिलिंद मिलिंद असो, मिलिंद मिलिंद कॉलेज पासून, छावणीपासून मामा शांतीपुरा असेल, नंदनवन कॉलनी असेल, भुजबळनगर असेल, भीमनगर असेल, भावसिंगपुरा असेल, जुना भावसिंगपुरा असेल, तर थेट इथे शिल्लीखानापर्यंत किंवा या ठिकाणी निसर्ग कॉलनीपर्यंत फक्त एकच मार्ग आपल्याला आहे, तो म्हणजे हा मुख्य रस्ता. तर मी आपल्याला विनंती करतो, कोरोनामध्ये भाऊ अतिशय आम्हाला अडचणी आल्या. जेव्हा भीमनगर भावसिंगपुरा या परिसरामध्ये पॉझिटिव्ह रुग्ण निघाले तेव्हा भाऊ हा रस्ता मुख्य बंद करण्यात आला आणि मग तेव्हा आमची इतकी अडचण झाली माझ्या माता भगिनींची, माझ्या ज्येष्ठांची, की अक्षरशः तो रस्ता बंद असल्यामुळे आणि रस्त्याची कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे, कारण विद्यापीठातून जाता येत नाही, रस्ता एकदम खडसड आहे आणि त्या तिकडून पडेगावातून जाताना एकदम फिरून जावं लागतंय, तर घाटीमध्ये जाताना दोन ते तीन लोक ह्या ठिकाणी म्हणजे वेळेच्या अभावी त्यांना उपचार मिळाले नाही, त्यामुळे मृत्यू पावले. तर त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे भाऊ की या परिसराला एकच जो कनेक्टिव्हिटी रस्ता आहे तर त्याला पर्याय रस्ता म्हणून आमच्याकडे ऑलरेडी एक रस्ता आहे जो दीडशे फुटाचा आहे, चिनार गार्डन पासून ते आपल्या ह्या निर निसर्ग कॉलनीपर्यंत एक दीडशे फुटाचा रस्ता ऑलरेडी आहे. अण्णा अण्णा मस्केंना माहित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं भाऊ, तो जो रस्ता आहे तो रस्ता दीडशे फूट चिनार गार्डन पासून तर भुजबळ नगर पर्यंत तो ओपन आहे, ॲक्वार आहे. आणि इकडे पेठेनगर, साकेतनगर, आमेन चौक आणि या निसर्ग कॉलनीपर्यंत तो सुद्धा मोकळा आहे. परंतु भुजबळ नगरमध्ये त्या ठिकाणी त्या दीडशे फुटाच्या रस्त्यावर अतिक्रमण झाल्यामुळं त्या रस्त्याला आतापर्यंत कुणीच हात घातलेला नाहीये आणि अजूनही कोणी तिथे म्हणजे मार्गी हे केलेला नाहीये. भाऊ, मी आपल्याला या प्रसंगी एकच विनंती करतो, आपण एक धडाडीचे नेतृत्व आहात आणि निर्णय घेण्याची एक मोठी क्षमता आपल्यामध्ये आहे. भाऊ, जर आपण तो रस्ता आम्हाला कनेक्टिव्हिटी जर चालू करून दिली तर आमच्या सर्वांचा, माझ्या माता भगिनीचा आणि येणाऱ्या पिढींचा, युवा पिढींचा जो मार्ग मोकळा होऊन जाईल आणि आम्हाला कसल्याही प्रकारची अडचण होणार नाही आणि कनेक्टिव्हिटी ही चांगली राहील. म्हणून आपल्याला विनंती आहे की तो रस्ता खुला आपण आदेशित करून, कारण आपण पालकमंत्री आहात, आपण आदेश दिला तर कलेक्टर आणि महानगरपालिकाचे लोक कामाला लागतील. आणि आतापर्यंत आम्हाला तुमच्याकडून का अपेक्षा आहेत भाऊ, कारण की तो निर्णय आतापर्यंत कोणी घेऊ शकला नाही आणि कोणी घेईल याची आम्हाला शाश्वती नाहीये. म्हणून आम्ही या संधीचं सोनं करू आणि आम्हाला हात जोडून आपल्याला विनंती करतो की या सर्व नागरिकांच्या वतीने तो रस्ता आम्हाला मोकळा करून देण्यात यावा, जेणेकरून आमच्या वसाहतीचा विकास होईल. बंधूंनो, मी काही जास्त बोलणार नाही, फक्त सूचनाच आहेत आणि हा जो प्रश्न आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आदरणीय मंत्री महोदयजी, भाऊ फक्त दोनच मिनिटं मी सूचना एक राहणार आहे. या परिसरात सुशिक्षित विद्यार्थ्यांचा खूप मोठा एक म्हणजे हे आहे आणि त्यामुळे या या परिसरामध्ये अभ्यासिका ही उपलब्ध व्हावी आणि सामाजिक न्याय आपण मंत्री आहात तर समाज कल्याणच्या माध्यमातून या ठिकाणी एक अभ्यासिका आपण द्यावी. त्याच्यानंतर या परिसरामध्ये एक जर आम्हाला एक ॲम्ब्युलन्स आपण दिली तर आम्हाला खूप अडचण आमची दूर होऊन जाईल व जे रुग्ण आहेत त्यांना घाटीपर्यंत, एम जी एम पर्यंत किंवा मोठ्या कुठल्याही हॉस्पिटलला जाण्यासाठी एक भाऊच्या निधीतून एक ॲम्ब्युलन्स मिळाली पाहिजेत, अशी मी सगळ्यांच्या वतीने सूचना वजा विनंती करतो. या बंधूंनो, सा दोनच मिनिटं आपल्याला कदाचित माहीत असेल, भाऊच्या विनंतीला मान देतो, बोलण्यासारखं भरपूर आहे. आणि काय झालेलं आहे की काय मागू आणि किती मागू माझ्या नागरिकांसाठी, माझ्या वसाहतीसाठी, असं माझं म्हणजे कासावीस झालेलं आहे मन. त्यामुळे मी थोडंसं जरा हे झालेलो आहे, अनबॅलन्स झालेलो आहे. परंतु वेळेचा अभाव, पोलीस विभागाचं सहकार्य, त्यासाठी मी एकच सांगतो की आपल्याला आपण भाऊ या सत्कार सोहळ्याला आलात आणि आमच्या या प्रेमळ सत्काराचा स्वीकार केलात, त्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीने मी आपले आभार मानतो. आणि आणि या प्रसंगी मी सत्कार करण्यासाठी सत्कार कर अच्छा तर मी या प्रसंगी आदरणीय आपल्या सर्वांची ज्याची आतुरतेने वाट पाहतात, या राज्याचे पालक, या जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे सामाजिक न्याय कॅबिनेट मंत्री संजय भाऊ शिरसाट.
भाऊ, काय सांगणार भाऊ, आज आज तुम्ही संजय शिरसाट साहेबांचा सत्कार, भव्य सत्कार केलेला आहे.
खरं पाहता आजच्या या भव्य दिव्य समारंभ आणि सत्काराचे सत्कारमूर्ती या ऐतिहासिक शहराचे, जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय कॅबिनेट मंत्री आदरणीय नामदार संजय भाऊ शिरसाट साहेब यांचा सत्कार आणि त्यांनी आम्हाला जो वेळ दिला आणि हा सत्कार सबंध मी फक्त बाबा तायडे आयोजक जरी असलो पण सबंध भीमनगर भावसिंगपुरा परिसराच्या वतीने हा सत्कार आयोजित करण्यात आला होता. आणि भाऊंनी जे मी जे प्रश्न मांडले आणि जे रस्त्याचे पाण्याचे जे हे होते आणि ते त्या प्रसंगी भाऊने मंत्री महोदय साहेबांनी जे आम्हाला सूचना दिली आणि जे आम्हाला आश्वासन दिलं, आश्वासन न देता ते खरं करून दाखवणारे आहेत की बाबा मी पालकमंत्री आहे आणि कसल्याही प्रकारचं तुझी मागणी केलेली आहे त्याचे कसल्याही प्रकारच्या निधीला मी कमतरता पडू देणार नाही असं सगळ्यांच्या समक्ष ग्वाही आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी दिलं. मंत्री महोदय साहेबांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि या शहराचा जिल्ह्याला एक खूप मोठं मराठवाडा जो आपला बॅकवर्ड झालेला होता, आदरणीय संजय भाऊ शिरसाट पालकमंत्री सामाजिक न्यायमंत्री यांच्या रूपानं एक नेतृत्व मराठवाड्याचं जे आपलं मागासलेलं होतं ते भरून निघून आपल्याला खूप सुंदर एक नेतृत्व मिळालेलं आहे. आणि निश्चित आदरणीय पालकमंत्री महोदय आपल्या या जिल्ह्याचा, या मराठवाड्याचा व राज्याचा चेहरा मोहरा बदलून विकासाची गंगा आपल्या या राज्यात आणतील याची आम्हाला शाश्वती आहे. मी त्यांनी आमचा सत्कार स्वीकारला त्याबद्दल सर्व भीमनगर भावसिंगपुरा व संपूर्ण परिसराच्या वतीने व माझ्या परिसर परिवाराच्या वतीने मी आभार मानतो, धन्यवाद करतो.
हो, आज असं वाटत होतं तुमचा कार्यक्रम पाहून की हा कार्यक्रम जे सांस्कृतिक मंडळावर होत आहे, याबद्दल काय म्हणाल?
ॲक्च्युअलमध्ये हा कार्यक्रम बरोबर आहे की आदरणीय मंत्री महोदयांनी पण म्हटलं की हा कार्यक्रम सांस्कृतिक मंडळाच्या धर्तीवर होत आहे आणि हा कार्यक्रम एखाद्या म्हणजे फार मोठे सेलिब्रिटी किंवा एखाद्या पक्षाचे नेता भाऊंनी बोलून दाखवलं की उबाठाचे जे स्वर्गीय आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची एक प्रकारची सभा होती का काय असं मला जाणवतंय. हे जे भाऊंनी बोललंय तर मी आपल्याला सांगू इच्छितो की निश्चितच मी सगळ्यांच्या माध्यमातून, माझ्या सर्व मित्र सहकाऱ्यांच्या माध्यमातून, माझ्या माता भगिनींच्या माध्यमातून गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही अहोरात्र परिश्रम घेऊन हा संपूर्ण परिसर हा डेव्हलप केला आणि भाऊंच्या कार्यासाठी, भाऊंच्या सत्कारासाठी आणि कॉर्नर्स मीटिंग लावून सगळ्यांनी म्हणजे इतका उदंड प्रतिसाद दिला की या ठिकाणी आम्ही जे एक चार पाच हजार खुर्च्या लावल्या होत्या ह्या सुद्धा कमी पडून माता भगिनी या मॅटवर बसल्यात, म्हणजे उदंड प्रतिसाद या, या, या ठिकाणी मिळाला. आणि त्यातच मी धन्यता मानतो की आमचा सत्कार म्हणजे पावला असं म्हणायला काही हरकत नाही मला. धन्यवाद.
भाऊ, या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांना काय संदेश द्याल?
लोकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून संदेश एवढाच देईल की आपल्या माणसाचं कर कर्तृत्व आणि सत्कार हा आपण केलाच पाहिजे. आणि आदरणीय संजू भाऊला आम्ही म्हणजे ते नगरसेवक असतानापासून आम्ही ओळखतो. कसल्याही प्रकारचं त्यांच्याकडे दुजाभाव नाही, जातीभेद नाही, कुठल्या वस्तीचा आहे, कुठल्या वार्डाचा आहे, कुठल्या मतदारसंघातला आहे, मग त्यांच्या मतदारसंघाचा असो का कुठल्या, संजू भाऊ हे एक असं कर्तृत्व व्यक्तिमत्व आहे की ते बहुजनांसाठी, सर्व जातीपातींसाठी ते भिडणारं नेतृत्व आहे आणि करणारं काम करणारं नेतृत्व आहे. आणि निश्चित मी सगळ्यांना या प्रसंगी आव्हान करतो की भाऊच्या ह्या नेतृत्वात आपल्या परिसराचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या वार्डाचा, आपल्या राज्याचा विकास कसा होईल आणि याचं संधीचं सोनं कसं होईल हे नागरिकांनी जाणून घेतलं पाहिजे. मी ह्याच प्रसंगी एवढंच सांगेन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.